तुमच्या विदाईच्या वेळी सिंदूर लावताना या नऊ चुका करू नका, नाहीतर तुमच्या पतीला त्रास आणि समस्यांना तोंड द्यावे लागेल, ज्यामुळे संपूर्ण घर कंगाल होईल. विवाहित महिलांनो, सिंदूर लावताना या नऊ चुका करू नका, नाहीतर तुमचे आणि तुमच्या पतीचे जीवन अत्यंत वेदनादायक होऊ शकते. तुमच्या पतीचे यश थांबते आणि तो कंगाल होतो. पती पत्नीमधील नात्यात दुरावा निर्माण होतो. हिंदू धर्मात सिंदूर लावण्याची परंपरा महिलांनी फार पूर्वीपासून पाळली आहे. तथापि आज सिंदूर लावण्याच्या पद्धती बदलल्या आहेत. काही महिला त्यांच्या केसांच्या विदाईत संगीत एक पातळ रेषा काढतात, तर काही केसांच्या विदाईऐवजी कपाळावर हलकेच लावतात. त्यांना हे किती हानिकारक असू शकते हे कळत नाही. खरंतर महिला ज्या पद्धतीने सिंदूर लावतात त्याचा थेट त्यांच्या पतीच्या जीवनावर परिणाम होतो. म्हणून सिंदूर लावताना काही गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. चला जाणून घेऊया सिंदूर लावताना कोणत्या चुका टाळाव्यात, ज्यामुळे त्यांच्या पतीला गरिबी येऊ शकते. मित्रांनो, विवाहित महिलेचे वैशिष्ट्य म्हणजे तिच्या केसांच्या विभक्ततेमध्ये सिंदूर आणि हातातील बांगड्या. स्त्रीने स्वतःला कितीही सजवले तरी ती या गोष्टींशिवाय सुंदर दिसू शकत नाही, कारण हे स्त्रीच्या वैवाहिक आनंदाचे प्रतीक आहेत. जर एखाद्या महिलेने या गोष्टींबद्दल जागरूकता दाखवली नाही तर तिच्या पतीला आपला जीवही गमवावा लागू शकतो. हो, तुम्ही बरोबर ऐकले आहे. केसांच्या विभक्ततेमध्ये सिंदूर, हातांवर संगीत, बांगड्या आणि गळ्यात मंगळसूत्र हे केवळ अलंकार नाहीत. या वस्तू तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आहेत. तथापि आजच्या बदलत्या आधुनिक युगात महिलांनी या गोष्टी फॅशनेबल बनवल्या आहेत. परंतु हे करू नये. केसांच्या विभक्ततेमध्ये सिंदूर लावताना तुम्ही काही चुका केल्यास ते तुमच्या पतीसाठी चांगले नाही आणि आर्थिक नुकसान देखील होऊ शकते. संगीत. आपल्या हिंदू धर्मात सोळा अलंकारांना खूप महत्त्व दिले जाते. संगीत जेव्हा विवाहित महिलेचा विचार केला जातो तेव्हा सोळा अलंकारांपैकी सिंदूर हा सर्वात महत्त्वाचा मानला जातो. पौराणिक कथेनुसार सिंदूर हे विवाहित महिलेचे वैशिष्ट्य मानले जाते. हिंदू विवाहांमध्ये सिंदूर विधी खूप खास आहे आणि लग्नाच्या दिवसापासून महिला दररोज त्यांच्या केसांच्या विभक्तीला संगीत सिंदूर लावतात आणि त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सिंदूरशिवाय लग्न अशक्य आहे. तथापि सिंदूर लावताना काही खबरदारी घेणे आवश्यक आहे. असे मानले जाते की सिंदूर लावताना केलेल्या चुका पतीच्या आयुष्यात दुर्दैव आणू शकतात.
असे मानले जाते की या चुका गरिबीला देखील कारणीभूत ठरू शकतात. संगीत सिंदूर, ज्याला कुंकू असेही म्हणतात, हे प्रामुख्याने लग्नाचे प्रतीक मानले जाते. संगीत असे मानले जाते की हिंदू विवाह विधी तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा वर मंडपात वधूच्या केसांच्या विभक्तीला सिंदूर लावतो. सिंदूर हे लग्नाचे प्रतीक मानले जाते. विवाहित महिला त्यांच्या कपाळाच्या मध्यापासून त्यांच्या केसांच्या रेषेच्या मध्यभागी सिंदूर सिंदूर लावतात. ही प्रथा शतकानुशतके चालत आली आहे आणि त्यांच्या केसांच्या विभक्तीत सिंदूर लावणे हे विवाहित महिलांसाठी मुख्य शोभेपैकी एक मानले जाते. सिंदूर लावताना तुम्ही कोणत्या चुका टाळाव्यात ते पाहूया, पण त्याआधी कृपया तुमचे राशी चिन्ह कमेंट सेक्शनमध्ये लिहा, कारण आम्ही तुमच्या राशीच्या आधारे भविष्य सांगतो आणि तुमच्या नशिबातील कोणत्याही समस्यांवर मात करण्यासाठी सोपे उपाय देतो. म्हणून संगीत कृपया तुमचे राशी चिन्ह कमेंट सेक्शनमध्ये लिहा. पहिले म्हणजे भक्तांनो, मंगळवारी सिंदूर लावू नये, कारण पौराणिक कथेनुसार भगवान हनुमानाने सीतेचे सिंदूर पाहिल्यानंतर ते संपूर्ण शरीरावर लावले. तेव्हापासून ही एक परंपरा संगीत बनली आहे की महिलांनी मंगळवारी सिंदूर लावू नये, कारण या दिवशी भगवान हनुमानाला सिंदूर अर्पण केले जाते आणि त्यांना ब्रह्मचारी मानले जाते. या दिवशी सिंदूर लावल्याने शुभ परिणाम मिळत नाहीत, परंतु ते अशुभ मानले जाते. शिवाय कधीही वापरलेले सिंदूर दुसऱ्या महिलेला देऊ नये. असे केल्याने पतीच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि दुर्दैव येऊ शकते. हे केवळ वैवाहिक जीवनासाठी हानिकारक मानले जात नाही, तर आर्थिक समस्या देखील निर्माण करू शकते. म्हणून सिंदूर वापरताना नेहमीच सावधगिरी बाळगली पाहिजे आणि जीवनात आनंद आणि समृद्धी सुनिश्चित करण्यासाठी या परंपरांचे पालन केले पाहिजे. दुसरे म्हणजे भक्तांनी आंघोळ केल्यानंतरच सिंदूर लावावा. तथापि कधीही ओल्या केसांना सिंदूर लावू नका हे लक्षात ठेवा. सिंदूर लावताना ते लावण्यापूर्वी आपले केस पूर्णपणे वाळवा. असे म्हटले जाते की ओल्या केसांना सिंदूर लावल्याने पतीच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो, म्हणून याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. शिवाय कधीही दुसऱ्याला भेट म्हणून दिलेले सिंदूर लावू नका. मान्यतेनुसार दुसऱ्याच्या पैशाने खरेदी केलेले सिंदूर लावल्याने पतीच्या आयुष्यात आर्थिक नुकसान होऊ शकते. तथापि जर सासू, वहिनी किंवा सासूच्या कुटुंबातील इतर कोणत्याही मोठ्या व्यक्तीने सिंदूर भेट दिला असेल तर ते वापरले जाऊ शकते. या परंपरांचे पालन केल्याने वैवाहिक जीवन सुखी आणि समृद्ध होते. क्रमांक तीन. हिंदू धर्मात सिंदूर अतिशय पवित्र मानले जाते, म्हणून ते लावण्याचे काही विशिष्ट नियम आहेत. आंघोळ न करता कधीही सिंदूर लावू नये. तथापि आजच्या धावपळीच्या जीवनात अनेक महिला हा नियम विसरतात. शारीरिक शुद्धतेशिवाय सिंदूर लावणे अशुभ असू शकते असे मानले जाते. शिवाय मासिक पाळीच्या वेळी सिंदूर लावणे देखील निषिद्ध आहे, कारण या काळात ते लावल्याने एखाद्याची शुद्धता धोक्यात येऊ शकते. सिंदूर हा केवळ अलंकाराचा भाग नाही, तो वैवाहिक आनंदाचे प्रतीक आहे. म्हणून ते लावण्यापूर्वी पवित्रता राखणे खूप महत्त्वाचे आहे. क्रमांक चार. सिंदूर हा महिलांसाठी सोळा अलंकारांपैकी एक मानला जातो आणि विवाहित महिलांच्या जीवनात त्याचे विशेष महत्त्व आहे. दररोज सिंदूर लावणे शुभ मानले जाते, परंतु प्रार्थनेदरम्यान ते लावणे त्याहूनही महत्त्वाचे आहे. कोणताही धार्मिक विधी किंवा पूजा करताना केसांच्या विभक्तीवर नेहमीच सिंदूर सिंदूर लावा, कारण ते सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. शिवाय करवा चौथ, तीज आणि वट सावित्री पूजा यासारख्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ठेवल्या जाणाऱ्या सर्व व्रतांमध्ये सिंदूर लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने तुमच्या पतीला दीर्घायुष्य मिळते आणि वैवाहिक जीवन आनंदी राहते. क्रमांक पाच. काही स्त्रिया फॅशन किंवा इतर कारणांसाठी सिंदूर घालतात, परंतु ते त्यांच्या केसांमध्ये लपवून ठेवतात, ते नजरेआड ठेवतात. ही प्रथा चुकीची मानली जाते, कारण श्रद्धा सूचित करतात की यामुळे त्यांच्या पतीच्या आयुष्यात अपयश येऊ शकते. म्हणून केस वेगळे करताना नेहमी मध्यभागी सिंदूर लावावे, जेणेकरून ते स्पष्टपणे दिसेल. तथापि बाहेरील व्यक्तीसमोर कधीही सिंदूर लावू नका हे लक्षात ठेवा, कारण ते काही परंपरा आणि श्रद्धांशी संबंधित आहे. सिंदूर लावण्यासाठी काही विशिष्ट नियम देखील आहेत जे पाळले पाहिजेत. हिंदू विवाहांमध्ये सिंदूर लावण्याचा विधी महत्त्वाचा मानला जातो, कारण तो वैवाहिक आनंदाचे प्रतीक आहे. लग्नानंतरही ते योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी लावणे महत्त्वाचे आहे. शास्त्रांनुसार काही विशिष्ट दिवशी सिंदूर लावणे टाळावे, कारण या दिवशी सिंदूर लावल्याने अशुभ परिणाम मिळू शकतात. म्हणून जेव्हाही तुम्ही सिंदूर लावता तेव्हा त्याची शुद्धता आणि नियम संगीत लक्षात ठेवा, जेणेकरून वैवाहिक जीवन आनंदी आणि शुभ राहील. क्रमांक सहा. भक्तांनो, आजकाल फॅशन किंवा ट्रेंडमुळे अनेक महिला वाकड्या पद्धतीने सिंदूर लावतात, परंतु असे करणे योग्य मानले जात नाही. सिंदूर नेहमी डोक्याच्या मध्यभागी सरळ बाजूला लावावा, कारण हे शुभ मानले जाते. काही महिला योग्य ठिकाणी सिंदूर लावतात, परंतु ते खूप हलके किंवा खूप कमी लावतात, ज्यामुळे ते अदृश्य होते. मान्यतेनुसार केसांच्या लांब आणि पूर्ण बाजूला सिंदूर लावणे अधिक फायदेशीर आहे. ते पतीच्या जीवनातील समस्या दूर करते आणि जीवनात आनंद आणि समृद्धी आणण्यास मदत करते. म्हणून जेव्हाही तुम्ही सिंदूर लावता तेव्हा पूर्ण भक्तीने आणि योग्य पद्धतीने लावा, जेणेकरून त्याचे पूर्ण शुभ परिणाम मिळतील. संगीत. आता सिंदूर लावताना तुम्ही कोणत्या दिशेला तोंड करावे ते जाणून घेऊया. संगीत. पण त्यापूर्वी कृपया तुमचे राशी चिन्ह कमेंट बॉक्समध्ये लिहा, कारण आम्ही राशींशी संबंधित भाग्य देखील सांगतो आणि तुमच्या नशिबातील समस्या त्वरित दूर करण्यासाठी सोपे उपाय सुचवतो. संगीत. म्हणून कृपया तुमचे राशी चिन्ह कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपल्या हिंदू धर्मात वास्तुशास्त्र खूप महत्त्वाचे आहे आणि ते आपल्या जीवनाच्या प्रत्येक पैलूशी जोडलेले आहे, मोठे किंवा लहान. त्याचप्रमाणे सिंदूर लावण्यासाठी काही वास्तू नियम देण्यात आले आहेत. असे म्हटले जाते की महिलांनी सिंदूर लावताना दक्षिण दिशेला तोंड करून टाळावे, कारण त्याचे नकारात्मक परिणाम होऊ शकतात. दक्षिण दिशेला तोंड करून सिंदूर लावल्याने वैवाहिक समस्या उद्भवू शकतात. म्हणून सिंदूर लावण्यासाठी पूर्व, उत्तर किंवा पश्चिम दिशा निवडावी. सिंदूर प्रामुख्याने लाल रंगाचा असतो, जो शक्ती आणि ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. प्राचीन काळापासून तो कपाळावरील एका विशिष्ट बिंदूवर लावला जात आहे, जो शरीराच्या अनेक महत्त्वाच्या कार्यांवर नियंत्रण ठेवतो आणि हार्मोनल संतुलन राखण्यास मदत करतो. सिंदूर वैवाहिक आनंदाचे प्रतीक मानले जाते आणि ते लावल्याने पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि मजबूत वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद मिळतो. म्हणून सिंदूर लावताना त्याचे नियम आणि महत्त्व समजून घ्या आणि जीवनात आनंद आणि समृद्धी सुनिश्चित करण्यासाठी ते योग्यरित्या लावा. विवाहित महिलांसाठी सिंदूरचे विशेष महत्त्व आहे आणि योग्य वेळी आणि योग्य नियमांनुसार ते लावल्याने जीवनात आनंद आणि समृद्धी मिळते. धार्मिक मान्यतेनुसार देवी पार्वतीनेही भगवान शिवासाठी तिच्या कपाळावर सिंदूर लावला, म्हणून तिला सिंदूर अर्पण करणे पारंपरिक आहे. कोणत्याही पूजा किंवा शुभ प्रसंगी केस विभक्त झाल्यावर त्यावर सिंदूर लावावे असे म्हटले जाते, कारण ते पतीच्या दीर्घायुष्याचे आणि आनंदी वैवाहिक जीवनाचे प्रतीक आहे. करवा चौथ, वट सावित्री पूजा, हरितालिका तीज आणि इतर व्रतांना विवाहित महिलांसाठी विशेष महत्त्व आहे. या सर्व प्रसंगी सिंदूर लावणे शुभ मानले जाते. शिवाय रविवार, सोमवार आणि शुक्रवारी केस विभक्त झाल्यावर सिंदूर लावणे देखील खूप फायदेशीर मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी देवी गौरीला सिंदूर अर्पण केल्याने आणि नंतर स्वतःला सिंदूर लावल्याने शाश्वत सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. हे केवळ पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी शुभ नाही, तर वैवाहिक जीवनात प्रेम, आनंद आणि समृद्धी देखील टिकवून ठेवते. तथापि काही खास दिवशी सिंदूर लावणे टाळावे. शास्त्रांनुसार मासिक पाळीच्या वेळी महिलांनी सिंदूर लावू नये, कारण या काळात शरीर अपवित्र मानले जाते आणि सिंदूर अत्यंत पवित्र मानले जाते. म्हणून या काळात सिंदूर लावण्यास मनाई आहे. शिवाय मंगळवारी सिंदूर लावू नये, कारण हा दिवस ब्रह्मचारी मानल्या जाणाऱ्या भगवान हनुमानाला समर्पित आहे. या दिवशी भक्त सिंदूर अर्पण करण्याची प्रथा स्वीकारतात, म्हणून महिलांनी त्यांच्या विदाईत सिंदूर लावणे टाळावे. जर विवाहित महिलांनी या नियमांचे पालन करून सिंदूर लावला तर ते त्यांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणते आणि आनंदी वैवाहिक जीवन टिकवून ठेवते. धार्मिक मान्यतेनुसार योग्यरित्या सिंदूर लावल्याने खूप शक्तिशाली परिणाम होतो, ज्यामुळे आनंद, समृद्धी आणि सौभाग्य मिळते.